महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं आज सकाळी विमान अपघातात निधन झालं. ही बातमी आता सगळ्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. या घटनेचा एक सीसीटीव्ही व्हिडिओ आता सध्या बाहेर आलेला आहे. या सीसीटीव्ही व्हिडिओमध्ये जो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, स्पष्ट दिसतंय की सकाळी आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी हे विमान बरोबर जमिनीवर क्रॅश झालं. आणि मागच्या वर्षी जी जूनमध्ये घटना घडलेली होती अहमदाबादमधल्या प्लेन क्रॅशची, तशाच पद्धतीनं हे विमान देखील जमिनीवर पडल्या पडल्या एक मोठा स्फोट झाला आणि हा स्फोट देखील तेवढाच मोठा होता. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार Learjet forty five X R असं हे विमानाचं नाव होतं. हे विमान एक प्रायव्हेट जेट आहे आणि बरेचशा बिझनेस पर्पजसाठी अनेक जगातले मोठे लोक हे विमान वापरतात, जे अमेरिकन मेड विमान आहे. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये व्यवस्थित दिसतंय की हे विमान जमिनीच्या जवळ अगदी कंट्रोल गमावल्यानंतरच आलेलं होतं, त्यामुळं ते विमान स्ट्रेट येऊन जमिनीत घुसलं आणि जमिनीत घुसल्या घुसल्या अपघात झालाय. असं इथं झालेलं नाहीये की विमान जमिनीवर उतरलं आणि घसरत घसरत जाऊन त्याचा स्फोट झाला, असं घडलेलं नाही. सरळ विमान आलं आणि सरळ जमिनीवरती बसलं आणि एकाच जागेवरती जिथं पडलं तिथं घुसलं. काही लोकांनी असं देखील सांगितलं की हे विमान ज्यावेळेला येत होतं त्यावेळेला हवेत ते थोडंसं डुलत होतं, मग वातावरणामुळे असेल किंवा इतर गोष्टींच्यामुळे असेल, हे विमान डुलताना दिसत होतं आणि मग ते जमिनीकडे आलं. प्रत्यक्षदर्शींनी काय काय सांगितलं ते पण आपण बघूयात.
ती बॉडी अशी साईडला पडलेली आणि त्यांचं मुंडकं ही पूर्ण म्हणजे साईडला होतं आणि अशी निम्मी बॉडी होती ती आम्ही पूर्णपणे पाहिलेली बॉडी. पहिल्यांदा ते आलेलं विमान आणि पहिल्यांदा असं वरून गेलतं तेव्हा ते चांगलं होतं. नंतर आम्ही घराच्या बाहेरच होतो, आम्ही गुरांना खायलाही टाकला आणि घरानंतर आलो तर आम्ही बाहेर होतो आणि ते विमान गेलेलं असं खालून आलेलं आणि खालून असं ते खालून आलं आणि ते बरोबर वरती जायचं ते असं खाली त्याला अटॅक झालं. ते बरोबर म्हणजे आठ पंचेचाळीस तेव्हा वाजलेल्या आणि त्याचा म्हणजे आम्ही पाहिलं पण एवढा मोठा त्याचा असा स्फोट झाला ना की आमच्या घरापर्यंत आला.
ते असं येऊन असं करूनच खाली बघितलं, ते येऊन खाली कोसळलं आणि मुलं जायची वेळ नेमका टायमिंगच्या वेळ होता पावणे नऊला आणि त्या खाली कोसळला, असा भडका झाला, चाक येऊन माझ्यापर्यंत आलं तिथं घरापाशी. काही आम्ही घाबरलो, पोरंही आम्ही पळत सुटलो, पण काहीच उपयोग नव्हता तोपर्यंत. ते पण.
हा हा हा
पहिल्यांदा विमान तिकडून आलं, इथं विमान आल्यामुळं काय झालं, ते इथं त्यांना- त्याला त्याला व्यवस्थित लँडिंग करता काय आलं नाही.
हा हा
ते आल्यामुळं ते असं इकडे वळून गेलं परत.
बर.
परत ती पाण्याची टाकी दिसते का?
हो, पाण्याची टाकी.
हा, त्या पाण्याच्या टाकीकडून ते परत आलं.
हा हा.
परत आल्यावर त्याला म्हणजे इथं त्याला असं, हा, त्याला आलं नाही, तो डायरेक्टच असा घुसला इथून डायरेक्ट इकडं खाली आलं होतं, धावपट्टी आलं होतं, पण तो उतरू शकला नाही इथं.
उतरता झालं नाही. हा हा, म्हणजे धावपट्टीवर आलं नाही ना? आलं होतं धावपट्टी. बर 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 कारण धावपट्टीवर जर आला असतं तर ते सरळच गेलं असतं किंवा त्याला ते
तो तो परत हा, ते त्याला ते जमलं नाही याच्यावर हे करायला लँडिंग, ते डायरेक्ट परत वर गेलं आणि परत तिकडून तसं आलं आणि परत त्याला याच्या उतरायचं होतं पण ते उतरू शकलं नाही, ते डायरेक्ट असं खाली गेलं.
हा. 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 हा, मग धावपट्टी उतरलं का नाही, काय नक्की काय वाटतं, धावपट्टी उतरलं का का डायरेक्ट खालीच गेलं असं?
डायरेक्ट धडाकून म्हणजे खाली आलं.
कशाला त्या खालच्या पोर्शनला धडकलं असेल खड्ड्यात.
हा, घसरत घसरत पुढे गेलं, असा विषय झाला.
हा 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 हा.
पण याच्यामध्ये एक महत्वाची गोष्ट आहे की हा सेकंड अप्रोच होता. मग आमच्या मागच्या व्हिडिओमध्ये देखील आम्ही सांगितलं की सेकंड अप्रोच म्हणजे पहिल्यांदा जो अटेम्प्ट होता लँडिंग करायचा तो फेल झाला, ज्यामध्ये शांभवी पाठक या विमानाच्या वैमानिक होत्या, त्यांचंही याच्यामध्ये दुःखद निधन झाले. त्यांनी पहिला अटेम्प्ट फेल झाल्यानंतर त्यांनी परत एकदा एक राऊंड मारला आणि फ्लाईट राडार ट्वेंटी फोर या वेबसाईटमधून किंवा यांच्या एक्स हँडलवरून त्यांनी स्पष्ट सांगितलंय की हा सेकंड अटेम्प्ट होता आणि त्यांनी जो अचानक शार्प टर्न घेतला या टर्नमुळं तिथं हा अपघात झाला आणि हा अपघात हा शार्प टर्न घेतल्यामुळं काय झालं, ते विमानाचा कंट्रोल त्यांनी गमावला आणि तो कंट्रोल त्यांना परत घेता आला नाही. खरं तर जो कंट्रोल त्यांना घेता आला असता तर कदाचित त्यांनी परत एकदा विमानाला वरती उठवलं असतं. या विमानामध्ये डबल इंजिन्स होते, त्यामुळे असं शक्यता नव्हती की इंजिन फेल झालं. डबल इंजिन असल्यामुळे विमानाला उठवता आलं असतं, पण त्यांच्याकडून कंप्लीट कंट्रोल गेला आणि हे विमान पडलं. अजून या विमानात जो अंतर्गत जो ब्लॅक बॉक्स असतो तो मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये शेवटी कुणाकुणाचं काय बोलणं झालं या सगळ्या गोष्टी नंतर बाहेर येतील, पण तोपर्यंत तुर्तास असं समजते की हा सीसीटीव्ही फुटेजमध्येही दिसतंय की विमानाचा कंप्लीट कंट्रोल गमावलेला होता आणि अहमदाबादमध्ये जशा पद्धतीचा ब्लास्ट झाला तसाच इथं पण ब्लास्ट झाला. प्रत्यक्षदर्शी लोकांनी काय काय बघितलं आणि कसा अपघात झाल्यानंतर किती वेळात तिथं लोक पोचले, त्यामुळे अजितदादांची खरं तर ह्या अपघातानंतर जगण्याची शक्यता खूप कमी होती, कारण या अपघाताचं जे स्वरूप आता या सीसीटीव्हीमध्ये दिसतंय ते अत्यंत भयावह आहे आणि अतिशय धक्का लावणार आहे. आणि महाराष्ट्राचा हा अत्यंत लाडका नेता, महाराष्ट्रातल्या आज आपण बघतोय की सकाळपासून महाराष्ट्रातला नेता काय, महाराष्ट्रातले सामान्य कार्यकर्ते काय आणि महाराष्ट्रातला प्रत्येक माणसाच्या डोळ्यांमध्ये अश्रू आहेत. हे अश्रू कदाचित टाळता आले असते, पण या कदाचितला इथं जास्त काही अर्थ नाही आहे. जे झालंय ते झालंय, पण हे झालंय याचा हा सीसीटीव्ही फुटेज आहे आणि काही लोकांनी जे मत दिले ते देखील तुम्ही आतापर्यंत बघितलेलं आहे. त्यामुळे तुर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. याबद्दलच्या आणखी काही अपडेट आल्या तर त्या आम्ही तुम्हाला सांगूच. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.